अरे काय झालं काय? अरे आधी कुणीतरी पाणी आणा.
अरे हळू रे. अरे लागल माझ्या पोराला.
तू गप गा, मला बी काळजी आहे. डोसका आहे का काय आहे? जलमताना तुला या डोसक्यानं ताप दिला, आता मला देतोय.
अरे पण हळू की.
असं नाही, त्याला आडवा आडवा कर. तू असं डोसकं दे माझ्याकडे, माझ्याकडे डोसकं दे त्याचं.
कोण आहे रे? या खरकर खरकर.
ये.
अरे तुम्ही आला होय?
होय, वॉरंटच आहे.
काय वॉरंट आणलं काय?
दोन दिवस झाले साहेब वाट बघतायत हेल्मेटची.
मग हेल्मेट घेऊनच आलो होतो मी आता.
कुठं आहे हेल्मेट?
हे काय घरामध्ये नाही, हे काय हातामध्ये आहे माझ्या.
हे हेल्मेट?
हो
अरे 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 अरे, फार हेल्मेटचं घमेलं करून टाकलंस की रे.
मी नाही हो, आमच्या मामाने राग काढला, हातोडा घेऊन रातभर ठो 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 ठोकीत बसला होता.
मग असं साहेब तुला असाच ठोकणार आहे आता.
हो मला काय म्हणून
होय, काय म्हणून त्या पोरीचं काय झालं?
तिला दोन पोरं झाली की नाही, आपलं लहान पोरीचं होय, तिचा शोध चालू आहे पण अजून सापडली नाही बघा.
काय सापडली नाही? अठ्ठेचाळीस तासाच्या आत तिचा शोध लागला पाहिजे. नाही लागला तर घरात येऊन बेड्या घालून घेऊन जाईन. लक्षात ठेव. मला नक्कामा म्हणतो काय?
अंधारात रात्री प्रवेश केला, आज गेल्याबरोबर धाप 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 धाप.
गेलो त्याच्या. आणि डोळा फुटला काय तुमचा?
हॅलो,
तुम्ही होय? हो, काय सोडील धक्का मारला हो. असं वाटलं तुम्ही धक्का मारीत राहो आणि मी खात राहो, तुम्ही मारीत राहो आणि मी खात राहो.
असू दे असू दे छोटू, परवा माझ्याकडून तुला बराच मार मिळाला नाही?
मार म्हणजे अजून जखमा ओला येतो. हे बघा दाखवू तुम्हाला.
असू दे असू दे, नको, मला कल्पना आली. चल आज माझ्याबरोबर येतोस, आपण दूर दूर फिरायला जाऊ, आईस्क्रीम खाऊ, आईस्क्रीम, मजा करू.
तुमच्या बरोबर जमायचं नाही.
का रे
नाही जमायचं नाही. माझा तुम्हाला काय उपयोग आहे?
का?
उगाच मुक्का मारून घातलेला भारो.
तसं काही नाही, चल रे, नंतर बघू आपण काय.
तुला सांगितलं पैशाचे पैसे पैशाशिवाय दुसरं काय.
ए बाजू बाजू बाजू, ए बाजू चाल.
उद्या भेट, मग सांगते तुला. छी, उठ.
मग मला बसणंच भाग पडलं आणि एकदा बसल्यावर मात्र काय खाली उतरावं असं वाटाना.
कसं वाटेल? त्या जाडीची उब लागली असेल ना?
ऊब अगं अंगाला नुसतं चटक बसत होत, पण मजा वाटली.
पण मजा वाटली. मग मी बी जाऊन बसते उद्या.
तुला ते घेणार नाही, तुला बायका आवडत नाही. हम्म
हम्म, मग गावातली लोक काय मेली आहेत? कुणी बी मला डबल सीट घेईल. हा,
नाही घेईल ग, पण शोभायला पाहिजे ना. मोहिनी काय चित्रासारखी दिसते.
मी का साध्या दिसते? हा, जाऊन कर लग्न तिच्याशी, जा.
तिच्या बरोबर लगीन, माझा जीव काय वर आलाय काय?
हा,
अगं तिच्या बरोबर लगीन करणारा माणूस एकतर मलखांबवाला तरी पाहिजे, त्यांचं जीवाचं नाव ठेवणारा तरी पाहिजे. शिवा.
आता का घाबरलास? शिव. पण काय रे छोटू, असं काय आहे तिच्यात ते माझ्यात नाही?
हो, हा प्रश्न मेहुणीने मला विचारला.
हम्म,
ती मला म्हणली असं काय त्या महिन्यामध्ये की जे माझ्यात नाही.
मग
मी तिला सांगितलं, अगं तुझ्या हातात जोर असल पण तिच्या पायात मोर आहे, तुझ्या डोळ्यात नजर असल तर तिच्या नजरेत नखरा आहे.
हम्म,
तू मेहुणी असशील पण ती लावणी आहे, तू शानी असशील पण ती माझ्या जीवाची राणी आहे. अगं तुला हे असल पण तिला ते.
ए हे ते. खरंच तू असं बोललास?
बोललो म्हणजे भीतो का काय? खुल्लाम खुल्ला बोललो, पण कसं मनातल्या मनात.
हा, कसं? हम्म, तरीच म्हंटल तुझ्यात एवढी हिंमत कुठून आली? छोट्या, परत तू मला त्या म्हिवणी बरोबर दिसलास तर मी तुला इनामदारा बरोबर दिसेल, समजलं?
हो. चॅलेंज, या छोटूला चॅलेंज.
चॅलेंज. हा हा.
मग आजपासून मी सुद्धा जीवाचं नाव ठेवूनच गावातनं फिरतो.
छोटू काका, अरे तुझं झालं असेल तर मला शाळेत होतो. अर्धा तास उरला शाळा सुटायला,
आयला पोराला शाळेत सोडायचं विसरूनच गेलो. तुझ्या माझ्या लफड्यात या पोराचं मधल्या मध्ये वांग व्हायला लागलं. चल उठ, चल.
चल काय चल. गुरुजींनी विचारलं तर काय सांगू?
त्याला सांग म्हणा, अजूनपर्यंत तुम्ही संपावा होता, आता आम्ही संपाव जातो. बोंबला. चल उठ, चल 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 नेतो नेतो, पुढे जा, पुढे जा, मागवून बघू नको. बम भोलेनाथ,
बम भोलेनाथ,
जय अलख निरंजन,
जय अलख निरंजन.
म्हणजे महाराज, तुमचं समाधी घ्यायचं नक्की झालं तर?
होय, तुमच्या ह्या आपसातल्या लाथाळीला आणि भांडणाला वैतागून आम्ही समाधी घेत आहोत.
पण तुम्ही समाधी घेतल्यावर तुमच्या सामानाचं काय करायचं?
अरे आम्हा साधू पुरुषाजवळ कुठला आला आहे सामान?
ए येड्या, अरे एवढं शहाणं असतं तर ह्यांनी संसार नसता केला माझ्या संग.
महाराज, नाही म्हणत तर तुमच्याकडे तीन वस्तू असणारच.
तीन,
एक छाती,
दुसरी कुबडी
आणि तिसरी पिकदाणी.
ए छटक्या, पिकदाणी काय?
मग
त्याला म्हणतात येंडू गुंडू.
वाहनाने मारू काय याला? त्याला म्हणतात मंडल खंडू.
तो काय मंडल खंडू आहे? त्याला म्हणतात बंडल कंडलू.
मूर्ख, नालायक, हलकट, पाजी, संजय शुक्ला, बन्सीलाल, बारा वर्षांच्या सानिध्यात राहून साध्या वस्तूचं नाव तुम्हाला आठवत नाही? याला म्हणतात खाटमांडू.
असं होय? मला वाटलं आंडू पांडू आहे म्हणून मी आपला काकडे घेऊन फिरती.
दे इकडे.
राहू द्या, आम्हाला सकाळच्याला होईल.
ओम नमः शिवाय.
महाराज
बोल अजान बालका.
या समाधीमध्ये समजा तुमचं काही बरं वाईट झालं तर तुम्हाला गाडायचं, पेटवायचं का गिधाडा मोरं टाकायचं?
तुझ्या आईला. माझ्या मरणावर टपलेल्या गिधाडानो, मी सदेह स्वर्गात जाणार आहे.
महाराज, स्वर्गात गेल्यावर ते माझ्या बायकोला एक निरोप सांगता का?
जरूर. बाई, बाईचं नाव कुणी घेतलं? अरे बाईमुळेच आमची ही दशा झालेली आहे. तेव्हापासून आम्ही बाई सोडली.
तुम्ही जरी बाई सोडली तरी बाईने तुम्हाला सोडायला पाहिजे ना.
महाराज, तुम्ही नुसतं डोळे मिटायची खोटी, ह्या तुमच्या आसनावर बाई येऊन बसलीच म्हणून समजा.
आम्ही इथं असताना तिथे यायची काय हिंमत?
हिमतेचं सांगू नका. अहो, तिने भल्या भल्यांच्या तोंडचं पाणी पडवलंय. त्या मानात तुम्ही एकदम ऑर्डिनरी फडतूस गोसावड.
शटअप नॉनसेन्स. या निजनीश बाबाच्या शक्तीची तुम्हाला कल्पना नाही. अरे आम्ही बाईला नुसतं हे दाखवलं तरी तिथं भस्म होऊन जाईल.